हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि हा दिवस आहे मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. मार्गशीर्षचे गुरुवार म्हणलं की आपल्याला खूप एनर्जी येते अंगामध्ये आणि अशी पूजा ते मांडल्यावर असं घरातही छान वाटतं, पण आपल्याला उल्हास असतो त्या या गुरुवारची. आपण नाही ना वर्षभर वाट बघतो. खरं तर मी तर शक्यतो खूप वाट बघते आणि या दिवशी तर मग आणि या दिवशी आहे ना खरंच देवीने माझी परीक्षाच बघितल्यासारखी झाली आहे. तर सकाळी आपण गुरुवार असेल तर हळदीचं लेपन करतो. आता आपण आहे ना हळदीचं लेपन शुक्रवारी, गुरुवारी, पौर्णिमा, अमावस्याला करतोच करतो, काही सण असेल तर करतो. पण त्याच्या मागंही खूप छान अशी कारणं आहेत. उंबऱ्याचं हळदीनं लेपन करण्यामागं तसं पारंपरिक, आध्यात्मिक तसंच आरोग्यदायी खूप फायदे आहेत हळदीचं लेपन करण्यामागं. आणि ही एक आपली एक संस्कृती आहे, त्यामुळं आपल्याला या गोष्टी पाळाव्या लागतात. तसंच हळदीचं लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये ना छान सकारात्मक ऊर्जा मिळते हळदीचं लेपन केल्यामुळे आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतं. आपल्या दरवाजा एकदम असं छान दिसतं. उंबऱ्याचे लेपन करण्याला काही आरोग्यदायी फायदे आहे, कारण हळद ही अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल असते, त्यामुळे खूप महत्त्वाचे असते. आणि घरामध्ये आपल्या कीटक जंतू येतात, त्याची वाढ होते आपल्या घरामध्ये, त्या ते न येण्यासाठी हळदी खूप महत्त्वाचे आहे. तसंच आपली संस्कृती, परंपरा, उंबऱ्याचं जसं जर आपला उंबरा छान असेल तर आपलं घरही छान असतं. आणि त्यामुळे उंबऱ्याचं लेपन केल्यानंतर जे पहिल्यांदा येतात ना त्यांची नजर आपल्या उंबऱ्यावर जाते आणि त्यांनाही बघायला खूप छान वाटतं. आणि उंबऱ्यावर आहे ना स्वस्तिक, ओम, शुभ लाभ असं असावं दरवाजावर. आणि उंबऱ्यावर तर आपण स्वस्तिक काढावंच, तर तेही महत्त्वाचं असतं. आणि अशी उंबऱ्याची पूजा आपण करतो. तर इथं माझी पूजा करून झाली आहे. उंबऱ्या उंबरा खूप छान दिसतो असं रांगोळी ती काढल्यानंतर. आणि आज आहे ना मी गजलक्ष्मीही काढल्या आहेत, कारण गुरुवार असला ना देवी देवीचं वाहन म्हणा की खूप छान मानलं जातं, गजलक्ष्मी समोर ठेवले जातात, त्यामुळं मी दरवाजात ही गजलक्ष्मी काढले आहेत. आणि फूल वाहून अगरबत्ती ते लावले जातं, दिवा लावायचा. आणि अशी पूजा मी जर असं काही कार कार्यक्रम ते असेल तर मी आवर्जून करते, पण खूप छान वाटतं असं हळदीनं लेपन केल्यानं. पण या दिवशी आहे ना खरंच माझी देवीने परीक्षाच बघितली, कारण आहे ना ह्या गोष्टी करता करता मला, कारण याच दिवशी सगळंच होतं. कारण या दिवशी दत्त जयंती होती, अन्नपूर्णा जयंती होती, पौर्णिमा होती, त्यामुळं आपल्याला सगळ्याच गोष्टी करायच्या होत्या. आणि काय होतं काय माहिती, एखादा दिवस आपली परीक्षा बघितल्यासारखंच होतं.
महिन्याचा दुसरा गुरुवार, तर दुसरा गुरुवार आहे, तर खूप छान पूजा करायची होती. पण आहे ना ह्या या दिवशी आहे ना सगळंच होतं एकत्र, त्यामुळं मग सकाळनं पूजा काही मांडणं झाली नाही. आणि नंतर मग भाऊ आला त्याच्यात, मग तर त्याच्यात थोडासा वेळ गेला आणि मग म्हणलं आता आवरून आपलं आता पूजा करावी. आता मार्गशीर्ष महिन्याची मी पूजा कशी मांडते तुम्हाला दाखवते. आणि पूजा ह्या वेळेस आहे ना मी थोडंसं सिम्पलच मांडणार आहे, एवढं असं वेळ नाहीये तर त्यामुळं. आणि मला दत्त महाराजांनाही जायचं आहे, त्यामुळं मग म्हणलं अगोदर पूजा करावी, आरती करावी, कहाणी आपल्याला वाचावीच लागते, ऐकावी लागते, तर ते करावं. आणि तर सकाळची साडी चेंज केली आणि आता म्हटलं देवीचं छान पूजा मांडावी, थोडंसं फ्रेश झाले तर चला पूजा मांडून घेते आणि तुम्हाला नंतर बोलते. मग पूजा कशी मांडते तेही तुम्हाला थोडंफार दाखवणार आहे मी. तर चला दादा. महालक्ष्मी व्रत तसेच सुख समृद्धीकारक असते आणि आपण हे व्रत खूप मनोभावे प्रार्थना करून करतो. या दिवशी आपला उपवासही असतो आणि या शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे आपल्याला. तसंच हे व्रत आपल्याला घरामध्ये सुख शांती समाधान घेऊन येते. आता आहे ना ही पूजा आहे ना मांडायला मला खरंच खूप उशीर झाला, पण असं भावना खूप महत्त्वाची आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे. तर आता मी पूजा आहे ना हॉलमध्ये मांडते महालक्ष्मी देवीची, पण आहे ना आज मी देवघरासमोरच मांडली, कारण म्हटलं जाऊ दे आता. तर इथं आहे ना मी पा चौरंग घेतला, त्याच्याखाली स्वस्तिक ते काढून घेतलं होतं आणि इथं अष्टदल काढलं. आणि पूजा करायलाही मला आहे ना ह्या वेळेस असा निवांत वेळ भेटला नाही, नाही तर मला पूजा करायला खूप वेळ जातो. पण आज मी खूप शॉर्टकट पूजा केली आणि आज देवी खरंच माझी परीक्षा बघत होते. प्रत्येक गोष्टीमध्ये मला असं वेळ होत होता, कुठली एखादी गोष्ट <laughs> मिळत नव्हती, पण शेवट माझं सगळे असे व्यवस्थित पूजा करून झाली. आणि इथं मी झाडांची पानं सरांनाच आणायला लावले होते, शेजारी आता आमच्या आजूबाजूला झाडे आहेत त्यांचीच आणले होते. आणि इथं मी पूजा मांडायला घेतली होती आणि नारळाला हळदी कुंकू लावून घेतले. आणि आज मी अंबाबाईचा मुखवटा लावणार होते. आता माझ्याकडे मुखवटे आहेत, पण मला अजून एक मुखवटा आणायचा होता, पण तो काही माझ्या मनासारखा गेल्या वेळेस मला मिळाला नाही. पण बघू अजून मला एखादा तरी नवीन मुखवटा आणायचा आहे. आणि ह्यावेळेस मी म्हणलं तसं मला काही करणं अजूनही झालं नाही आहे. आणि मला आहे ना साडी जी शिवली होती ना ते घालायची होती, पण शिवलेली साडी आहे ना माझ्या त्या ड्रॉवरमध्ये राहिली. आणि मग मी पूजा मांडली, मग माझ्या परत लक्षात आलं की बापरे आपण तर साडी शिवलेली ठेवून दिली होती. तर मग पहिल्यांदा ती घातली तर ते काही एवढी व्यवस्थित वाटेना, म्हणून मग मी दुसऱ्या पिसाची आणि पिसापासून घातली. आणि खरंच एखादा दिवस असं झालं ना गडबड गडबड झाली की सगळ्या गडबड गडबड होतं दिवस.
आणि इथं जे माझ्याकडे ज्या दागिने होते तेच मी घालून घेतले आणि तरीही खूप छान दिसत होतं, पण इतकं छान वाटत होतं, असं वाटत होतं पूजा केल्यानंतर घरामध्ये असं सुख समृद्धीकारक व्रत आहे हे म्हणतात ना, ते खरंच खूप आहे. कारण आपल्या एकदम मनामध्ये अशी पॉझिटिव्हिटी तयार होते अशी पूजा ते घरामध्ये मांडल्यानंतर. आणि आता तुम्ही इतक्या दिवस व्हिडिओ बघता तर मला खरंच खूप तुम्हालाही कळलं असेल की मला पूजा करायला किती आवडतं. तर आता इथं मी देवीला छान सजवून घेतलं आहे आणि पटकन देवी सजली ह्यावेळेस, नाहीतर मला खूप उशीर लागतो पूजा करायला. आणि इथं आहे ना देव आपल्याला चार पानं म्हणजे दोन दोन विड्याची पानं ठेवलेत, त्याच्यावर तांदूळ ठेवलेत आणि याच्यावर आपल्या गणपती बाप्पा, महालक्ष्मी देवी तर यांचा अभिषेक मी अगोदरच करून घेतला होता, त्यामुळं मग पटकन पूजा मांडून घेतली मी. तर इथं श्रीयंत्र ठेवलं आहे आणि कवडेही आपल्याला पूजेमध्ये ठेवायचे असतात. तर अशी साधी सोधी पूजा मी मांडून घेते पटकन. आणि आता इथं रांगोळी काढायला मला जागा नाही आहे, तर हॉलमध्ये पूजा मांडल्या की सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित करता येते, पण इथं थोडीशी जागा कमी असल्यामुळे मला रांगोळी ती काढता येत नाही, म्हणून मग मला ते हॉलमध्येच बरं वाटते अशी पूजा मांडायला. कारण ही पूजा असं खूप असं छान मांडायची असते, आपल्याला सगळं करायचं असतं. आणि इथं मी गणपती बाप्पा, महालक्ष्मी, परत श्रीयंत्र यांना हळदी कुंकू आणि फूल वाहून घेते. आणि नंतर मग आपल्याला आज मी नैवेद्यातला शिराच बनवणार आहे, कारण माझा दत्त जयंतीचा उपवासच होता, त्यामुळं मग हा दत्त जयंतीचा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सुटणार होता दहा नंतर, त्यामुळं आणि दुसऱ्या दिवशी दहा नंतर सोडू शकत नव्हते, कारण दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता आणि शुक्रवारी वैभवलक्ष्मीचं माझं व्रत असतं, त्यामुळं त्या दिवशी आपल्याला संध्याकाळी देवीची पूजा ती केल्यानंतरच मग उपवास सुटणार होता. तर असं माझे दोन दिवस गेले त्याच्यामध्ये. आणि इथं आहे ना विड्याचं हाडी खाडी खोबरं हळकुंड सुपारी हे मी वि दोन विड्याच्या पानावर ठेवले. आणि आमची मम्मी तर आहे ना असे पाच विडे करते. आता कुठं कुठं कुठली पद्धत आहे, आम्हीही लहानपणी तसंच करायचो, पण आता आम्ही थोडंसं शॉर्टकट करतो. पाच फळंही घेतली आहेत. आणि हा मार्गशीर्षचा उपवास आहे ना, मी खूप लहान म्हणजे मला जसं कळतं मी चौथीत असल्यापासून उपवास करते हा. आणि अगोदर असे मुखवटे हे काय नसायचे, फक्त कलश मांडायचे, असे विड्याचे ठेवायचे फळं, आणि आम्ही फळांचे डहाळे घ्यायला शेतात जायचो. म्हणजे इतकं छान लहानपणीच्या आठवणी असतात ना, पण एवढी साधी सुधी पूजा केली ना तरी पण इतकं छान वाटायचं तेव्हाही. आणि आता तर काय खूप छान छान मुखवटे आले ते लावतो आपण, अशी पूजा छान करतो, मग घरामध्ये असं देवीचं हे असल्यासारखं वाटतं, तर ते एकदम मनाला प्रसन्न करतं. तर आता इथं माझी पूजा करून झाली आहे, पूजा मांडणी झाली आहे. त्यानंतर मग लगे कहाणी वाचायची आणि संध्याकाळी तुम्ही कहाणी वाचू शकता.
तर कहाणी वाचायच्या अगोदर आहे ना साखरेचा तरी नैवेद्य आपल्याला ठेवायचा असतो. साखरेचा नैवेद्य ठेवून मग मी पूजा करणार आहे, नंतर मग नैवेद्य दाखवणार आहे. तर नैवेद्य आधी म्हटलं कहाणी वाचण्याच्या अगोदर अजून दीप धू दीप धूप लावायचे आणि मगच आपल्याला कहाणी वाचायची असते. कहाणी मी संध्याकाळीच वाचते आणि कधी कधी आहे ना यूट्यूबलाही लावून देते मी. जेव्हा माझी पूजा ते झालेली असते तेव्हा मी लावून देते, कारण खूप पॉझिटिव्ह वाटतं ती कहाणी ऐकायलाही छान वाटतं. आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धीचा वास राहण्यासाठी ही पूजा मी केली आहे, माझे जीवन सुखी कर, यासाठी आपण मातेला प्रार्थना करायची आहे. तर असं हे साधं सुद्धा महालक्ष्मी व्रत तुम्ही केलं का नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि नंतर मग प मी आरती करून घेतले आणि आरतीला सगळेजण होतं, पण पु जेव्हा कहाणी वाचत होती तेव्हा मी फक्त एकटीच होते कहाणी आहे. याला सरांचा काही उपवास नसतो, फक्त उपवास माझा एकटीचाच असतो. तर अशी ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मी केली आहे. याच दिवशी दत्त जयंती होती, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. तर दत्त जयंतीला म्हटलं मंदिरात जाऊन यावं, स्वामी समर्थाच्या मंदिरात तरी जावं, नाही तर दत्त महाराजाचं तर तर आम्ही दत्त महाराज जवळच मंदिर होतं आणि संध्याकाळी उशीर झाला होता, तर त्यामुळं मग जवळ तरी पण आहे ना रात्री गेलो तरी पण खूप गर्दी होती. आणि इथं आहे ना रात्रीचंच दत्त जयंती सेलिब्रेट केली जाते. आता आमच्या गावाकडं दुपारी बारा वाजता केली जाते. आता कुठं कुठं कुठले कुठले वेगळे वेगळे नियम असतात. तर इथं दत्त महाराजांसाठी जो पाळणा सजवला होता तो इथं ठेवला होता, तर त्याचेही दर्शन घेतलं. आणि आतमध्ये ही मूर्ती खूप छान आहे, छोटीशी आहे पण खूप छान आहे. आणि आमच्या मूळ म्हणजे घराशेजारी आहे. आणि या दिवशी आपल्याला औदुंबराच्या झाडाला दिवा लावायचा असतो, तर ते मला पाणी घालायला ते काही जाणं झालं नाही, पण नंतर आम्ही फक्त पाया पडायला गेलो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून.